नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार पंचवीस जून दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि पवनदादा साळवे यांच्या संपर्कातून या ठिकाणी शेतकरी आलेले. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
मयूर किसन केवडे.
कुठले राहणार आपण?
मायदारा इगतपुरी तालुका इगत.
मायदारीचे राहणार आहेत, बरोबर. किती जण आलेले आहेत आपण आज?
आज अठरा जण.
अठरा जण आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या युट्यूब चॅनलला त्यांनी व्हिडिओ पाहिलेला होता पवनदादा साळवे यांचा आला, तर या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. आज आपण किती गाई खरेदी केल्या मग?
अठरा अठरा काय.
अठरा गाई खरेदी केले आणि या ठिकाणी शेतकरी आलेत. कसा वाटला व्यवहार वगैरे तुम्हाला?
चांगला.
व्यवहार एकदम भारी आलेला आहे. तुम्हाला कोणत्या गोष्टीची काही बळजबरी केली? तुम्हाला बाजारामध्ये जी गाय आवडली ती खरेदी केलेली, बरोबर.
हो, बरोबर.
आता कशा कशा रेंजने केलेले आहेत आपण खरेदी?
आम्ही साधारण पन्नास पासून ते पंच्याहत्तर.
हा, पन्नास हजारापासून तर पंच्याहत्तर हजाराच्या रिजनेबल किमतीमध्ये या ठिकाणी गाई खरेदी केलेली आहे. कोणत्याही प्रकारची शेतकरी राजांना बळजबरी केली नाही. तर तुम्ही कधी निघाले होते मग?
पाच.
पहाटे चार वाजता निघाले होते. काय व्यवस्था वगैरे तुमची आली या ठिकाणी?
गाड्या आणल्या गाड्या.
गाडी आणलेली, किती आणलेली आहेत आपण गाड्या?
चार.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी आता अठरा गाई खरेदी केली आहेत. पन्नास हजारापासून तर या ठिकाणी पंच्याहत्तर हजाराच्या भावाने गाई खरेदी केली आहेत. एक नंबर व्यवहार झालेला आहे. शेतकरीला कोणत्याही प्रकारची पवनदादा यांनी बळजबरी केली, बाजारामध्ये जी गाय आवडली ती खरेदी केली एकदम योग्य दरामध्ये पन्नास हजारापासून पंच्याहत्तर हजाराच्या. तर दुधाच्या कशा बोलत मग आता?
त्यांना पंधरा लिटर पासून तर वीस लिटर.
पंधरा लिटर पासून तर वीस पर्यंत. आणि आपण शेतकरी मित्रांना काय गॅरंटी दिली मग गायची?
गाई आता वेलेली गाय गॅरंटीच नाही, वेलेली गाय
टोटल काही खाली झालेलं आहे.
वेलेली गाय ती, बरोबर, पिळून घ्यायची आपण, बरोबर.
डायरेक्ट आपण पिळून घ्यायची. हो, का पण गाय असेल तर आपण
तर व्यवहार एकदम
सुन्या साहेब
भांडण नको करत.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार खूप छान झालेला आहे. तुम्ही आता गाय दाखवा बरं, पूर्ण पट्टा या गायचा या ठिकाणी शेतकरीने खरेदी केलेला आहे.
पूर्ण पट्टे घ्या. एक मिनिट मागवा.
पन्नास हजारापासून तर पंच्याहत्तर हजारच्या गाई खरेदी केल्या. एक नंबर व्यवहार झालेला आहे.
प्रत्येक जण गाय पैसे उभा
त्या गायला आण रे.
आणि इकडं
प्रत्येक जण ये ना, ते त्याच्या गाय पैसे उभं राहा, ये ना रे.
आता या ही पासून
मला
तेवढं गाय पैसे उभं
वासरी गाईच्या क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
अठ्ठेचाळीस हजार रुपयाची.
गाय पैसे उभं राहा प्रत्येकाच्या प्रत्येक जण.
एक नंबर आहे.
एक नंबर क्वालिटी शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत.
अठ्ठेचाळीस हजाराची गाय.
ही फक्त अठ्ठेचाळीस हजाराला दिलेली.
सीताराम, ये ना वर, ये ना.
आता ही बाजूची
ही शेहेचाळीस हजार रुपये.
शेहेचाळीस हजाराला. पहा मित्रांनो, फक्त अठ्ठेचाळीस हजाराला आणि या ठिकाणी शेहेचाळीस हजाराला काही खरेदी केलेले. चांगल्या दुधाच्या आणि चांगल्या बोलीच्या या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. आता ही बाजूची
ती बावन्न हजार रुपये.
ही बावन्न हजाराला खरेदी केली, पाहू शकता आपण. क्वालिटी एक नंबर आहे आणि जास्त महाग नाही, एकदम रिजनेबल किमतीमध्ये. ही बाजूची हिची वाली पंचावन्न हजाराला खरेदी केली, पाहू शकता आपण. क्वालिटी वगैरे पहा, एकदम चांगल्या दुधाच्या बोलीच्या या ठिकाणी काही खरेदी केलेले आहेत. आता ही बाजूची ही
ए पुढे
बावन्न हजार रुपये.
ही बावन्न हजाराची खरेदी केलेली, बरोबर.
मयूर मध्ये आहे ना, मध्ये आहे.
आणि ही
हॅलो,
ही
हे श- प्रत्येक शेतकरी पुढे उभा राहा ना,
हा.
या ना कोणी घेतलेली या इकडे या.
म्हणजे रेंज सांगा ना. ए भैया
ए, पोरं, हे, ये ना पुढं गाय त्याच्या काय.
पाहू शकता शेतकरी बांधवांनो, म्हणजे पन्नास हजाराच्या पासून तर पंच्याहत्तर हजाराच्या या ठिकाणी चांगले गाई खरेदी केल्या आहेत.
ए सर
कारण मित्रांनो गाई जास्त आहे त्यामध्ये थोडंसं. आणि बाजूची
पंचावन्न हजार.
ही पंचावन्न हजारला खरेदी केली. पाहू शकता आपण गायची क्वालिटी पहा, एकदम चांगल्या क्वालिटीची गाई खरेदी केलेली मित्रांनो. पाहू शकता इकडे पण गाई भरपूर आहेत. आता ही पाहू शकता आपण या ठिकाणी. आता ही ही पण ही साठ हजाराला दिलेली मित्रांनो.
त्याचे पैसे कोणा कोणाचे काय?
मोठ्या मापाची चांगली गाय दुधाची. ही बाजूची ही पण साठ हजारला खरेदी केलेली.
ती साठची दिली.
बरोबर. म्हणजे तुमच्या आता आलेली शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली चॉईसने त्या ठिकाणी गाई खरेदी केलेली आहे.
ए माग वारे, ए पर्या माग होईना.
आता ही
ती पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजारला मोठ्या मापाची चांगल्या काय दुधाची काय वीस लिटर देईल शंभर टक्के.
मयूर, अं, ते माग आण बोऱ्या, माग आण गायला.
पाहू शकता आपण क्वालिटी पहा मित्रांनो, गायची चांगल्या क्वालिटीची काय मित्रांनो. वीस लिटर दूध देणार दोघा टाइमला, म्हणजे दहा दहा देणार आहे. ही बाजूची
हे घेतलेले आपण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये.
हे दोघी घेतलेले, जोडा घेतलेला एक लाख पंचेचाळीस हजारला घेतलेला आहे. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीचे आहेत आणि रिजनेबल किमती आहेत. शेतकरी राजाला कोणत्याही कम आपल्या प्रकारची बळजबरी नाही. शेतकरी राजा स्वतः फिरलेला आहे, त्याला जी गाय आवडली त्यांनी स्वतःनी खरेदी केलेली. या ठिकाणी हा जोडाचा झाला आपला. हा बाजूची
दोघं.
ही पाच आठ हजाराला खरेदी, पाच आठ हजार रुपये. पाहू शकता आपण काय दूध दोघा टाइमला कशी देईल शंभर टक्के.
या प्रत्येक गाई पैसे
आठ बाजूची ही पाहू शकता आपण, ही पन्नास हजाराला पाहू शकता,
पन्नास. ए इकडे आण ए.
लक्ष्मण ड्रायव्हर.
पुढं होय ना.
ही पन्नास हजाराला खरेदी केलेली. क्वालिटी वगैरे मस्त आहे, एकदम रिजनेबल किमतीमध्ये खरेदी केली.
ना पुढे.
पाहू शकता आपण या ठिकाणी. ते आता ही बाजूची फक्त पंचेचाळीस हजाराला पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पंचेचाळीस हजाराला खरेदी केली तरी काय मिनिमम पंधरा दिली आता.
पंधरा लिटर दूध चालू आहे.
बरोबर. आणि
ही आपण
आता साठ हजाराला घेतलेली. किती अंदाज असेल बरी सेकंड लिहिलं आणि दुधाला माहिती शंभर टक्के.
सेकंड वीस लिटरच्या आसपास दूध आहे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मी प्रत्येक गायची किंमत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली, दुधाची बोली पण सांगितली आपण या ठिकाणी. व्यवहार अतिशय सुंदर झालेला आहे. शेतकरी राजाने आपल्याला चांगल्या चॉईसने काही खरेदी केलेले आहेत. अशाच काही जर तुम्हाला खरेदी करायचं असेल आपल्या युट्यूब चॅनलच्या
या पुढं वा, या सगळे या
हे
माध्यमातून
पुढं.
आपले आपले साहेब या इकडे तुम्ही मध्ये.
तर आपण पवन साळवे यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेले. भरपूर शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर या इकडे ना.
साहेब तुम्ही मेन साहेब.
तर सर तर तुम्हाला कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे?
चांगलं आहे.
हो
काय आहे, आम्ही अं, नमस्कार, माझं नाव दिलीप खांबट, मी स्वदेश फाउंडेशन म- मध्ये काम करतो.
हो
आम्ही काय करतो, गरीब शेतकऱ्यांना उत्पन्नाचं साधन काहीतरी अं, भेटलं पाहिजे यासाठी त्यांना प्रवृत्त केलंय.
हो हो बरोबर. हो हो बरोबर. हो हो
त्यांचं उत- वार्षिक उत्पन्न तीन लाखाच्या वर कसं जाईल या दृष्टीने त्यांना आम्ही ते हे केलं.
बरोबर.
असे अं, मैदारा धानोशी इगतपुरी तालुक्यातले हे शेतकरी आहेत.
हो हो
अं, एकोणीस शेतकरी होते, त्याच्यातले सतरा शेतकरी आज आपल्या खरेदीसाठी आलेले आहेत.
बरोबर.
आणि आम्हाला जे वायकर अं, जे आमचे वेंडर आहेत त्यांनी चांगलं सहकार्य केलं आणि रिजनेबल एकदम व्यवस्थित रेटमध्ये अं, सगळे जनावर आम्हाला भेटलेले आहेत.
हो हो हा हो हो हो
तरी मी अं, वायकर अं, आमचे जे वेंडर आहेत त्यांचे, कृषी उत्पन्न बाजार समिती अं, लोणीचे आणि
हो हो विकी पाटील युट्यूब चॅनल खानदेश बैल बाजार.
विखे पाटील युट्यूब चॅनलचे यांचे सर्वांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला चांगलं हे दिले, सर्व्हिस दिली.
सुन्या चोल ना येणार आहे बॉनला काय म्हणशील असं?
बरोबर. तर तुम्ही काय सांगणार की पुढचे जे शेतकरी येणार आहेत आपल्या बाजारामध्ये पवन दादा साळवेंच्या नावावर, तुम्ही काय सांगणार, काही खरेदी करताना काय वाटलं तुम्हाला?
नाही, अं, चांगली सर्व्हिस आहे.
हा हा हो
तुम्ही आवर्जून तिथं जा, एकदा तरी ब- बाजाराला भेट द्या आणि अं, तुमच्या पसंतीची गाय घ्या.
बरोबर. हो
रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला गॅरंटेड गाय भेटेल. म्हणजे जे तुम्हाला दुधाची क्षमता किंवा कोणतं ब्रीड सांगितलंय त्या ब्रीडनुसार तुम्हाला ती दिलं जाईल.
बरोबर.
कुठलीही फसवणूक वगैरे तुमची होणार नाही.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणजे खात्रीशीर एकदा तरी ट्राय करा आणि यांच्याकडे जाऊन गाय खरेदी करून घ्या.
अजून किती घ्यायचे तुम्हाला आता पुढे आता?
आमचा प्लॅन आता अं, म्हणजे टोटल सध्या शंभरचा प्लॅन आहे.
बरोबर.
शंभर हे प्रायोगिक तत्व आहे.
हो
आम्हाला शंभरचा चांगला रिझल्ट भेटला, जर अं, या गाया चांगल्या निघल्या अं, तर आमचा तिथं पुढे एक्सपांड करून अं, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ आणि सुरगाणा या भागात हजार गायी देण्याचा प्लॅन आहे.
हो बरोबर.
हे दोन वर्षाच्या आत.
दोन वर्षाच्या आत.
त्या ऑलरेडी म्हणजे जून पासून, एप्रिल पासून आपला स्टार्ट झालेला आहे. दोन वर्षात आम्हाला हजार गायी द्यायच्या आहेत.
सुरुवात झालेली आहे.
ह्या शंभर गायी आता सुरुवातीला आम्ही नेणार ना, याच्यावर आमचा पुढचा प्रोग्राम ठरणार आहे.
बरोबर.
जर चांगलं सहकार्य राहिलं, व्यवस्थित अं, अजून रिजनेबल जनावर भेटले तर आम अशीच आपली भेट होत राहील.
बरोबर. हो, नक्की नक्की. व्यवहार वगैरे चांगला वाटला, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला बळजबरी केली नाही.
एकदम पारदर्शक व्यवहार आहे. नाही.
तुमच्या हाताने तुम्ही तुम्हाला जी गाय आवडली बाजारामध्ये ती तुम्हाला खरेदी करून दिली.
यस, एकदम पारदर्शक.
तुम्हाला रिसर पावती वगैरे बनवून देणार, कोणत्याही गोष्टीची तुम्हाला अडचण आली?
हो, नाही, एकदम पारदर्शक व्यवहार आहे. म्हणजे शेतकरी आणि स्वतः त्याच्या चॉईसनी गाय खरेदी केलेली आहे आणि त्याला आवडल्याच्या नंतर मग तिची प्राइस
बरोबर. हो. बरोबर.
बॉनला किचर ना बॉनला सोलायला लावणार.
डिसाईड केली. आणि आमचे जी वेटरनरीची टीम आहे, डॉक्टर पवार आणि यांनी क्वालिटी पॅरामीटरनुसार चेक केले, अं,
नाही नाही, सगळ्या शेतकऱ्यांना.
हो.
सगळ्या गायी चेक केल्या आणि अं, मग व्यवहार फायनल झाला.
बरोबर. हो हो.
त्याच्याबरोबर अं, ते आम्हाला सर्व्हिस म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीची पावती आणि ट्रान्सपोर्ट मध्ये त्यांनी ट्रान्सपोर्टची बी फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहे कमीत या कमी दरात. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. हे आमचे वेटरनरीचे डॉक्टर आहेत.
नमस्कार.
त्यांनी अं, तुम्हाला कसं
तर सर, तुम्हाला कसं वाटलं आता व्यवहार वगैरे, आज कसा व्यवहार झालेला आहे?
अं, एकदम चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि कारभार म्हणजे इथला जे काही व्यवहाराचं हे आहे तो चांगला आहे, क्लिअर कट आहे, असं काही कुठे लपून छपून काही नाही, एकदम व्यवस्थित आहे आणि आणि लाईव्ह व्यवहार आहे आणि शेतकऱ्याने पण चांगल्या पद्धतीने बार्गेनिंग पण चांगलं केलं आणि जे काही रकमा आपल्या ज्या रकमेत मिळालेल्या आहेत जनावर ती पण व्यवस्थित हिशोबात आपल्याला मिळाली.
बरोबर. बरोबर. म्हणजे पूर्ण लाईव्ह व्यवहार आहे या ठिकाणी. हो. बरोबर. तुम्ही काय सांगणार येणाऱ्या शेतकऱ्यांना?
त्यामुळे ते आम्ही <clears throat> त्यामुळे आम्ही असं इथं येणाऱ्या शेतकऱ्यांना असा सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी जरूर या बाजारामध्ये येऊन चांगल्या प्रतीच्या आणि हव्या त्या स्टेजच्या गायी त्यांना उपलब्ध होऊ शकतात. तर प्रत्येकाने मला वाटतं याचा लाभ घ्यावा.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, स- सरांनी पूर्णपणे आपल्याला चॅनलच्या माध्यमातून माहिती दिलेली. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी बाजारामध्ये खरेदीसाठी यायचं असेल तर हा बाजार मंगळवारपासून चालू होऊन जातो. बुधवारचा पूर्ण दिवस बाजार हा भरतो. या ठिकाणी एका एक नंबर काय भेटतात. महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चांगले होतात. कोणत्याही शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी गाई खरेदी केलेली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला पूर्ण शेअर करा मित्रांनो. जय जवान, जय किसान.
Thank you.
बजाव टालिया बजाव.
प- विकी भाऊ, फोटो काढू का?
हा, एक फोटो काढा ना. या ना, सुनील भाऊ.
जपते.